सुलभ गोमंत भारती विषय कोकणी यता सातवी पाठ सात एक चीट सुशांत सुवारीस नेहरू नगर आल्त पर्वरी, गोय एक डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव सेवेक सरपंच ग्रामपंचायत द फ्रान्स बार्देस गोय विषय गावचे नितळसेविषयी भोमानेस्त आल्त पर्वरीचो एक नागरीक गावच्या लकांचेवतीन गावचे विशी, एक अडचण तुमचे मुखार दू सोदता वाड्या वाड्यांनी तुमी कोयरा आयदना दवरल्यांत हाचो आमकां खूप फायदो जाता लोकांक नितळसाणेची बरी सवय लागल्या हातून दुबावना। ना लोक वस्ती वाडिल्ल्यान तुमी दौरिली कोयरा आयदना आता पावनात। ती रोखडीच भरतात आणि उडयल्लो कोयर आयदना पडटा तशेज वेळचे वेळार ती आयदना निवळ करीनात. देखून घाणी आनी कुसुटांनी पडल्यात ताका लागून गावची भलायकी इबाडपाची शक्यताय असा तेना लोकांच्या वतीन तुमचे लागी काय मागण्यो करता कोयरा आयदना आनीक चड सुवातांनी दवरची आणि सप्तकातल्यान दोन फावटी तरी कोयरा आयदना निवळ करची आणि ते सुवातेर जंतुनाशकां मारची म्हज्या सुचोवण्यांचेर तुम्ही विचार करतले अशी आस्त बाळगिता बरे मागून तुमचो सुशांत सुवारीस वाचात आणि कोकणी शिकात देव बरे करू